श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे वेध भविष्याच्या ह्या आपल्या रॉयल अशा चॅनलवर. बंधू भगिनींनो, जेव्हा आपला सूर्य स्वामी असतो तेव्हा आपले आयुष्य पूर्णपणे एखाद्या रॉयल राजासारखे असते आणि आपले आयुष्य पूर्णपणे तेजोमय होऊन जाते. आपल्याला सूर्याची साथ म्हणजेच जीवनाचा प्रवास कसा लखलखीत आणि सूर्य जेव्हा आपल्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपले आयुष्य पूर्णपणे चमकून टाकतो. मित्रांनो, सूर्याचा तेजोमय प्रकाश जेव्हा जीवनाला स्पर्श करतो तेव्हा भाग्याचे दरवाजे आपोआप उघडतात. राशीनुसार होणारे हे परिवर्तन केवळ ग्रह नक्षत्रांचा खेळ नसून आपल्या प्रयत्नांना मिळणारा एक आशीर्वादच असतो. या काळात अनेक राशींवर सूर्यदेवाची विशेष कृपा होणार आहे, जे यश, संपन्नता आणि आनंदाने भरलेला मार्ग दाखवेल. ऑक्टोबरपासून 5 राशींचे भाग्य वेगवान गती धरणार आहेत आणि स्वाती नक्षत्रामध्ये सूर्याच्या गोचरामुळे ते मालामाल होणार आहे. मित्रांनो, दिवाळीनंतर सूर्य स्वाती नक्षत्रात गोचर करणार आहे, त्यामुळे या 5 राशींचे नशीब उजळून निघणार आहे आणि या राशी मालामाल होणार आहेत. मोठे धनलाभ या राशींना मिळतील. मित्रांनो, या राशीसाठी सूर्याचे हे नक्षत्र परिवर्तन अत्यंत शुभ ठरणार आहे. सूर्यदेवाची विशेष कृपा या राशींवर होईल, त्यामुळे त्यांचे भाग्य सोन्यासारखे चमकून जाणार आहेत. मित्रांनो, या राशी कोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या राशींबद्दल सांगणार आहे, म्हणून शेवटपर्यंत जोडून राहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ऑक्टोबरनंतर सूर्य स्वाती नक्षत्रात प्रवेश करेल. हा गोचर काही राशींच्या जीवनात नवीन गती आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येणार आहेत. या 5 राशींच्या जातकांसाठी हा काळ मोठा लाभ आणि प्रगतीचे संकेत घेऊन येणार आहे. सध्या सूर्य चित्रा नक्षत्रात गोचर करत आहे. पंचांगानुसार सूर्याच्या स्वाती नक्षत्रात प्रवेश काही राशींच्या जीवनातील बदल, प्रगती आणि सकारात्मक ऊर्जा आणणार. हा काळ जीवनात नवीन गती देऊन जाणारा असेल. अशा वेळी काही राशींचे नशीब चमकू शकते. त्यामुळे ज्यांच्या जीवनात आनंद आणि मोठ्या धनलाभाची संधी निर्माण होईल, या राशींचा गोल्डन टाईम आता सुरू होणार आहे, ज्यामुळे त्यांचे आयुष्य बदलून जाईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय सूर्यदेव मनापासून लिहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम पहिली रास आहे तुळा राशी.
तुळा राशीचा सूर्याचा हा गोचर या राशीच्या जातकांच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देणार आहे. लांब काळापासून सुरू असलेल्या गुंतागुंतीचे निराकरण मिळू लागेल. करिअर आणि वैयक्तिक जीवनही संतुलन राखणे सोपे होईल. जे काम अटकले होते ते पुन्हा सुरू होणार आहे. तुम्ही स्वतःला अधिक स्वतंत्र, स्पष्ट आणि प्रेरित वाटेल. तुळा राशीच्या जातकांसाठी हा गोचर अनुकूल ठरणार आहे. सूर्याचे नक्षत्र परिवर्तनच तुमच्यासाठी लाभदायक ठरेल, कारण येथे राजयोग तुमचे लग्न भावावर बनत आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. करिअरशी संबंधितही तणाव आता दूर होईल. तुमच्या मार्गात अडचणी येणार नाहीत आणि तुम्हाला एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचे सहकार्य देखील मिळणार आहे. त्याचा परिणाम तुमच्या आत्मविश्वासही वाढेल आणि तुम्ही तुमच्या कार्यामध्ये उत्तम परिणाम मिळून स्वतःला मालामाल होताना पाहाल. जे लोक स्वतःचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी तर आनंदाचाच वर्षाव होईल. घरातही शुभवार्ता येण्याचे योग आहेत. परिवारात आनंदाचे वातावरण असेल आणि सर्वत्र उत्साहही पसरेल. तुमचे मन देवी लक्ष्मीच्या भक्तीत आता गुंतून जाणार आहे आणि तिच्या चरणी समर्पित होईल. त्यामुळे जीवनात आनंद येईल. पगारवाढ होण्याचीही शक्यता आहे. व्यवसायात परदेशातून काही शुभवार्ताही मिळू शकतात आणि नवीन व्यवहारामुळे तुम्ही मालामाल होऊ शकता. अचानक धनलाभाचे दोन्ही योग बनत आहेत. त्यामुळे अडकलेले पैसे परत मिळू शकतात आणि तुम्ही अपार आनंदाचा अनुभवही घ्याल. पुढील रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी मंगळाच्या नक्षत्रात सूर्याचा गोचर विशेषतः लाभदायक ठरेल. जर तुम्ही कुटुंब आणि घराशी संबंधित बाबींमध्ये वाढ होण्याची इच्छा ठेवत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. मालमत्ता खरेदी, घराची दुरुस्ती किंवा कौटुंबिक नाती मजबूत करण्यासाठीही हा काळ अनुकूल ठरेल. या काळात तुमच्या घरगुती जीवनात आनंद आणि समृद्धी. या काळात नोकरी करणाऱ्यांना कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्याही मिळू शकतात. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नातही वाढ होईल. वृषभ राशीवाल्यांसाठी लक्ष्मीनारायण योग एखाद्या वरदानासारखा ठरेल. तुमचे धैर्य आणि पराक्रमात मोठी वाढ होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी उत्तम भाग्य घेऊन येणार आहे. करिअर आणि कामकाजाबाबत बोलायचे झाले तर नोकरी करणाऱ्यांना कार्यस्थळी नवीन जबाबदाऱ्याही मिळतील, ज्यामुळे तुमच्या प्रतिभेची ओळखही होईल. लक्ष्मीनारायण राजयोग तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे, कारण हा राजयोग तुमच्या भाग्यस्थानावरही बनत आहे. म्हणून या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे.
तसेच तुम्ही देश विदेशातही प्रवासालाही जाऊ शकता. व्यवसायाशी संबंधित जातकांसाठी हा काळ एखाद्या गोल्डन टाईमपेक्षाही कमी ठरणार आहे. तुमच्या व्यवसायात झपाट्याने वाढ होईल आणि अचानक मोठी ऑर्डर किंवा प्रोजेक्टही तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तुम्ही इतका नफा कमवू शकता की स्वतःला मालामाल झाल्यासारखे वाटेल. काही जातकांना अचानक धनलाभ होऊ शकतो, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. एकंदरीत हा काळ वृषभ राशीवाल्यांसाठी आनंद आणि अपार सुख व प्रगती घेऊन येणारा आहे. पुढील रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या जातकांसाठी देखील हा गोचर शुभ मानला जाणार आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ लाभ आणि समृद्धीचे संकेत देत आहे. अनेकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोतही खोलणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीतही सुधारणा होईल. त्याचप्रमाणे करिअरमध्ये प्रगती आणि सन्मान मिळणारी प्रबल शक्यता आहे. हा काळ तुमच्यासाठी नवीन 3 संधींची दारं उघडणार आहे. कन्या राशीच्या जातकांना शिक्षण आणि करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये शुभवार्ताही मिळू शकते. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि हा काळ गुंतवणुकीसाठीही अनुकूल असेल. दिवाळीनंतर कन्या राशीच्या जातकांना सर्व क्षेत्रात यश मिळेल. तुमचे मन प्रसन्न होईल आणि तुमच्या विचारांमध्ये गहिराई व स्पष्टता येईल. माता लक्ष्मीच्या कृपेने अचानक धनलाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती अजूनच मजबूत बनेल. तुमच्या जीवनामध्ये अपार आनंद येणार आहे. भौतिक सुखामध्येही वाढ होईल आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. कन्या राशीच्या जातकांसाठी या योगामुळे तुमचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात आणि भाग्य तुमची साथ देतील. तुमच्या आत्मविश्वासात जबरदस्त वाढ होईल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट प्रदर्शन कराल. लोक तुमचे काम आणि व्यक्तिमत्वाने प्रभावित होतील आणि तुमची लोकप्रियता वाढेल. समाजामध्ये मानसन्मान वेगाने वाढेल आणि तुमच्या चांगल्या कार्याचे कौतुकही होईल. तुमच्या व्यवसायामध्ये नफा मिळाल्यामुळे तुम्ही मालामाल होऊ शकता आणि धनसंचयही करू शकता. कुटुंबातील चालू असलेल्या अडचणी आता कमी होतील आणि घरामध्ये आनंदही आनंद पसरेल. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशी सूर्याचा गोचर मंगळाच्या नक्षत्रात सिंह राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला सुख, शांती आणि भावनिक स्थैर्य, समृद्धीचा अनुभव येईल. तुमचा आत्मविश्वासही वाढेल आणि अडकलेले पैसे परतही मिळू शकतात. हा काळ जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सकारात्मकता आणणारा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद वाढेल. सिंह राशीसाठी सूर्याचे हे नक्षत्र परिवर्तन अत्यंत सकारात्मक ठरू शकते. या काळात तुम्ही धनाची बचत कराल, यशस्वी व्हाल. त्याचबरोबर तुमचे साहस आणि पराक्रमातही वाढ होईल. जर तुम्ही घर किंवा मालमत्ता खरेदीचा विचार करत असाल तर त्यातही यश मिळेल. घरात सुख, समृद्धी आणि शांतीही येईल. तसेच भाग्याची पूर्ण साथही मिळणार आहे. या काळात तुमच्या विचारातील योजना यशस्वी होतील आणि एखादी शुभवार्ता मिळू शकते. सिंह राशीवाल्यांसाठी हा काळ अत्यंत शानदार ठरणार आहे. हा संयोग तुमच्यासाठी नवीन मार्गही उघडेल आणि जीवनात उत्तम भाग्य घेऊन येईल. सर्वप्रथम धन आणि बचतीबद्दल बोलायचे झाले तर या काळामध्ये तुम्ही धनाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. अचानक कुठून तरी शुभवार्ता मिळू शकते आणि आर्थिक लाभही होतो. हळूहळू तुमची बचत इतकी मजबूत होईल की तुम्हाला स्वतःलाच मालामाल झाल्यासारखे वाटेल. घरात सुख आहे, शांती आणि समृद्धीही येईल. कुटुंबातील नाती अधिक दृढ होतील. एकंदरीत तुमच्या जीवनामध्ये आनंद, समाधानाचे वातावरण निर्माण होईल. साहस आणि आत्मविश्वासाने जबरदस्त वाढणार आहे. तुम्ही मोठ्यात मोठे पाऊल आता उचलणार आहे आणि प्रत्येक आव्हानाला ठामपणे सामोरे जाल. भाग्य तुमची पूर्णपणे साथ देईल आणि तुमच्या आखलेल्या योजना यशस्वी होतील. हा काळ तुमच्यासाठी खरोखरच एक गोल्डन टाईमपेक्षा कमी नाही. पुढील रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा गोचर विचार आणि दृष्टिकोनामध्ये खोली आणेल. अभ्यास, संशोधन, लेखन, शिक्षण आणि परदेशाशी संबंधित विषयांमध्ये सकारात्मक हालचाली दिसतील. भाग्याची साथ मिळेल आणि तुम्ही मोठ्या योजनांमध्ये आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकाल. अधुरे कामे वेगाने पूर्ण होतील आणि थांबलेली बोलणी सुरू होतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी सूर्याचे हे नक्षत्र बदल लाभदायक ठरू शकतो. कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. म्हणूनच हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येत आहे. सर्वप्रथम धनलाभाबद्दल बोलायचे झाले तर या काळामध्ये तुम्हाला वेळोवेळी अचानक चांगली बातमी मिळू शकते.
कुठूनही अचानक पैसा तुमच्या हाताला लागू शकतो, ज्यामुळे तुम्ही स्वतःला श्रीमंत वाटाल. उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. काही जातकांना तर या काळामध्ये इतका फायदा होणार आहे की स्वतःला कोट्याधीश बनण्याचे मार्गावर पडतील. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा काळ एखाद्या वरदानासारखा ठरणार आहे. थांबलेले व्यापार पुन्हा गती पकडतील आणि एखाद्या मोठ्या व्यवहारातून किंवा प्रोजेक्टमधून प्रचंड नफा मिळण्याचा योग आहे. त्याचबरोबर गुंतवणुकीतही तुम्हाला उत्तम परतावा मिळू शकतो. एकंदरीत धन, संपत्ती आणि व्यवसायाच्या बाबतीत हा काळ तुम्हाला आनंद देणारा असेल. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी देखील हे गोचर लाभदायक राहील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला सन्मान, पदोन्नती आणि बोनसच्या रूपामध्ये मिळू शकते. तुमच्या आयुष्यात आता फक्त अपार आनंद येईल आणि तुमची गणना भाग्यवान लोकांमध्ये होईल. एकंदरीत कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ सूर्यदेवाच्या विशेष कृपेने एक भव्य आणि समृद्ध भविष्याची सुरुवात घडवून आणणारा आहे. मित्रांनो, प्रत्येक राशीला मिळणारा हा शुभ काळ म्हणजे नव्या आशा याची शक्यता आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. बंधू भगिनींनो, सूर्यदेवाचा हा आशीर्वाद तुमच्या जीवनात प्रकाश, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो हीच प्रार्थना. तुमचा आत्मविश्वास, मनोबल असेच वाढत राहावे आणि तुमची विचारसरणी नेहमी सकारात्मक राहावी. आपल्या या सूर्यदेवाच्या आशीर्वादाने असेच आपले प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल, कारण आता काळ आहे तुमच्या उज्ज्वल भविष्याचा. सूर्यदेवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रयत्नाने आता तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत केलेल्या प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. एकंदरीत आता ह्या सगळ्या राशींना सूर्यासारखे सोन्याचे दिवस येणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने लिहा जय सूर्यदेवा आहे आणि हा तेजस्वी संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.